Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. धडाडीचे लातूर जिल्ह्याचे नेते मान्य ॲडव्होकेट बळवंतरावजी जाधव यांना मी आता ऑनलाईन घेतलेला आहे. बळवंतरावजी नमस्कार.
नमस्कार.
काय बळवंतराव, फार फार काल काय फटाके वगैरे उडवले ना तुम्ही, मिठाई वाटली?
नाही, आम्ही काही फटाके या निर्णयाचं स्वागत केलं पण फटाके नाही उडवले.
तुम्ही आता ओबीसी झालात.
निर्णयाचं स्वागत. ओबीसी आम्ही होतो, आहोत, झालो नाही. आम्ही ओबीसी होतो, आहोत, झालो नाही. तुम्ही 1972च्या आधीच्या किंवा जुन्या जर व्यवस्था पाहिल्या खेड्यातल्या, तुम्ही मराठ्यातले हे दोन फरक करा. आम्ही कुणबी आहोत. कुणबी म्हणजे the person personally cultivate the land, जो स्वतः शेती कसतो, जो बैलांना फिरवतो, जो शेण काढतो, जो पेरणी करतो, जो कापणी करतो, तो कुणबी. पूर्वी गावगाडा म्हणायचे याला.
गावगाडा, गाव.
गावगाडा. ओबीसी मध्ये कुणा कुणाला समाविष्ट केलं?
बळवंतराव, मला जरा मुद्द्याला हात घालू द्या, थोडासा मोबाईल लांब धरा तुमचा. मला मुद्द्याला हात असा घालायचा आहे की खरंच हा GR खरा आहे का खोटा आहे सध्या त्याबद्दल?
खरा आहे. मुद्द्याच मी तुम्हाला ते सांगतोय. ह्या गावगाड्यामध्ये गावगाडा म्हणायचे ह्या व्यवस्थेला. पूर्वी गाव कसं चालायचं, गावगाडा होता आणि त्याच्यामध्ये मग कुंभार होता, सुतार होता, लोहार होता, कोळी होता, ही सगळी न्हावी होता, ही सगळे आणि कुणबी होता. आम्ही कुणबी लोक सुताराच्या दरवाजात जाऊन इकणं म्हणजे अवजार तयार करून घ्यायचे, माळ्याच्या करून जाऊन आम्ही काम करायचं. आम्ही त्या चक्राचा, गावगाड्याचा एक घटक आहोत. पाटील आणि देशमुख वेगळे.
पण जे स्वतः शेती करतात ते आम्ही कुणबी आहोत आणि म्हणून कुणबी म्हणतात. कुणबी हे सगळे मराठे कुणबी आहे. कुणबी ही जात नसून व्यवसाय आहे.
आता मी ब्राह्मण आहे, मी पण कुणबीच आहे, मला थोडी शेती आहे 2 एकर, मग मी कुणबीमध्ये मोडतो का?
जर तुम्ही अहो नाही, तुम्ही कुणबी केली आहे का? शेतीत राबताय का तुम्ही? शेतीत तुम्ही आमच्याकडे सारशाला जाऊन बघा, मारवाडी कुणबी आहे.
होय.
कुठं मुसलमान कुणबी आहे, कुठं मारवाडी कुणबी आहे, कुठं जो माणूस शेती कसतो, ज्याचा एक पाय शेतात आणि एक शाळेत आहे, असा विद्यार्थी गरजवंत आहे, तो गरजवंत आहे, तो गरजवंत आहे आणि त्याला क्रीम लेअरच्या आत आहे ना.
तो खरा कुणबी,
जर समजा एखादा मराठा माझ्यासारखा वकील कमवतोय तर मी त्याच्यामध्ये जात नाही ना. मला माझं उत्पन्न 8 लाखाच्या वरी आहे. एखादा प्राध्यापक आहे, शिक्षक आहे, ज्याचा तो क्रीम लेअर मध्ये बसतच नाही. खऱ्या गरजवंत मराठाला फक्त मराठा आहे म्हणून तुम्ही नाकारू नका आणि उच्चवर्णीय समजू नका. तो कोळ्याच्या बरोबरीनं, माळ्याच्या बरोबरीनं, सुताराच्या बरोबरीनं, सगळ्याच्या बरोबरीनं गावगाड्यामध्ये काम करत होता. मंडल आयोग आलं. एकच उदाहरण मी तुम्हाला विचारतो, तुम्ही मला विचारा ना, तुम्ही आहात का?
चालतं.
आपल्या जिल्ह्यामध्ये रेड्डी समाजाला 20 वर्षापूर्वी त्याच्यामध्ये घातलं, 20 वर्षापूर्वी.
होय.
आता कित्येक रेड्डीच्या घरी मराठीचे माणसं कामाला आहेत. हा गर्व श्रीमंत समाज आहे किंवा नाही?
पण मराठ्यांचा पैशाच्या बाबतीतला अति देखावा हाच मराठ्यांना घातक ठरला.
नाही नाही नाही,
म्हणजे मराठी बळवंतराव, मला एकच वाक्य बोलू द्या की मराठ्यांनी शेती गुजर मारवाड्यांना विकली. तुम्ही आज लातूरच्या आसपास नाही, महाराष्ट्रातल्या कोणत्या शहरात जा, बहुतेक मराठ्यांनी शेती ही गुजर मारवाड्यांना विकली. म्हणजे बाहेरगावचा जहान जाए बैलगाडी, वहा जाए मारवाडी. तो मारवाडी आपल्या गावात आला, आपली शेती घेतला आणि आपल्याच उरावर तिथं राज्य करायला लागला. आणि हे मराठा त्यांच्याच ठिकाणी जाऊन त्यांची नोकरी करायला लागली. हे खरंय का?
काही मराठ्यांनी केलं असेल, ते सगळ्या समाजात आहे, सगळ्या समाजात आहे. आता प्रत्येक समाजाने ते केलंय. समाज हा विषय नाही. माझं स्पष्ट मत आहे, जो शेतकरी आहे, सातबारा आहे, किंवा आता शेती जमत नाही म्हणून शेती विकली आणि इथं कापड दुकानी मुनीम आहे, अडतीवर मुनीम आहे, हमाल आहे, लॉजवर आहे, ज्याचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे, जो गरजवंत आहे, अशा माणसाला हे रिझर्वेशन मिळणं गरजेचं आहे. तो मराठा समाज, फक्त आम्ही मराठ्याचे आहोत म्हणून ओबीसीत येत नाही, हे चुकीचं होतं. आम्ही असं माझं स्पष्ट मत आहे की आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकरी म्हणून कुणबिकीमध्ये आहोत म्हणून कुणबी म्हणून आमचा उल्लेख आहे. जर माझ्या काकाचं नाव, मावशीच्या नवऱ्याचं नाव जर कुणबी असेल तर मी कुणबी आहे. आणि काय झालं 72 नंतर, 72च्या नंतर, अहो 72च्या आधी हे पाटलं देशमुख गरीब मराठ्याला सुरिका देत नव्हते. पाटलाची पाटलाची व्हायची, देशमुखाची देशमुखाची व्हायची. पण 72 नंतर पोरं शिकले, जरा गावगाड्याचं चित्र बदललं, लोक शहरामध्ये आले, कुणी प्राध्यापक झालं, कुणी वकील झालं. आणि मग काय झालं, या लोकांनी नोकऱ्या झाल्यावर मग आता रोटी बेटी व्यवहार सुरू झाला. नाही तर पहिलं कुणबी आणि पाटलं देशमुख हा रोटी बेटी व्यवहार 72च्या आधी पाहत नव्हता. 72 नंतर गावगाड्याचं चित्र बदललं. दुष्काळ पडल्यानंतर सगळ्यांनी एकाच ह्याच्यावर काम केलं. त्यामुळं हे काही आम्ही कुणबी आहोत आणि कुणबी म्हणून मिळालेलं हे आमचं आरक्षण हे जाणार नाही असं मला वाटतं.
हे यश जे आहे आता आरक्षणाचं, हे फडणवीसांचं आहे का मनोज जरांगेंचं?
मनोज जरांगेने तो रेटा लावला, समजावून सांगितलं. तुम्ही जर बघितलं असेल की मला तर स्वतः पर्सनली जर म्हणाल तर जातीवर आरक्षण हा विषयच मला आवडत नाही. आम्हाला काय वाटतं किंवा जो गरीब आहे, ज्या गरज आहे, आज कोट्यावधी रुपयाचा मालक भ्रष्टाचार केला म्हणून 2.5-3 वर्ष जेलमध्ये राहणारा छगन भुजबळ ओबीसीच्या नावानं हे करतो.
भुजबळ साहेब विरोध करतात आरक्षणाला.
त्याचा हा, त्याचा लोणावळ्याचा बंगला बघा जाऊन. अदर बॅकवर्ड, बॅकवर्ड म्हणजे काय, मागासलेला. अदर इतर मागासवर्गीय, मागास आहे का तो? हेलिकॉप्टर उतरते लोणावळ्याच्या बंगल्यामध्ये, हेलिकॉप्टर उतरायची
भुजबळांच्या बंगल्यावर हेलिकॉप्टर उतरतं.
उतरतंय लोणावळ्याच्या. मी म्हणतो ना, ज्याचा कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला तो बॅकवर्ड कसा? खरा बॅकवर्ड कोण? जो शेतामध्ये शेतमजुरी करतो, ज्याचा 4-5 एकर शेत आहे, ज्याचा पोरग संध्याकाळी गेल्या गेल्या शाळेत गेल्या गेल्या बापाच्या मदतीला धावतोय, ज्याचा गाईचं दूध काढू लागतंय आणि दुसऱ्या दिवशी शाळेत जातंय, त्याला तेवढा माझ्या मुलाला त्या सवलती मी देऊ शकतो, तो त्याला मिळत नाही. आणि त्यामुळे तो अदर बॅकवर्ड मध्ये आहे, तो बॅकवर्ड आहे, मागासलेला आहे. आर्थिकदृष्ट्या मागासल्यांना नक्कीच तुम्ही जे मागासले
मग हे आरक्षणामध्ये आपले अमित देशमुख पण आले का?
नाही येत. त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या आजोबांनी, त्यांच्या पंजोबांनी, त्यांच्या खापर पंजोबांनी कुठं शेतीमध्ये स्वतः कसलेलं दाखवा ना.
पण ते मालक आहेत ना, कोट्यवधी एकर, शेकडो एकरचे मालक आहेत आज.
ते येऊ शकत नाही. हा? हा? हो होते. म्हणून सरसकट हा शब्द काल काढला, ज्याला मी सुरुवातीला सरसकट नाही, ह्यांचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा खापर पंजोबा जर कोणी शेती कसत असतील तर ती गोष्ट वेगळी. माझे आजोबा शेती कसायचे, माझे पंजोबा शेती कसायचे, माझे वडील नाही कसले, आम्ही लातूरला आलो. मी क्लेमही करत नाही ना मी कुणबी आहे म्हणून.
तुम्हाला आरक्षणाचा लाभ खरंच मराठ्यांना होणार आहे?
मी जर होणार आहे, गरज आहे. खेड्यामध्ये जाऊन बघा, आज शेतकऱ्याची पोरं या नेत्याच्या मागे जय म्हणीत हिंड, त्या नेत्याच्या मागे जय म्हणीत हिंड, आणि नाहीतर काम केलं तर 10-12 हजारावर काम करत राहतात. शेतीमध्ये आज 400 रुपये रोजगार आहे. या समाजातल्या गरीब शेतकऱ्याच्या पोरांना ही गरज आहे. आणि त्यामुळं आम्ही शेतकरी म्हणून मराठा शेतकरी सगळ्याला मिळालं. सुतारा आम्ही एका टेबलवर जेवणाऱ्या, माझ्याबरोबर मी ज्या पांचाळच्या घरी माझे इकडं करून दे म्हणून जायचं, आम्ही दोघं एका डब्यात जेवायचं. आता सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे रेड्डी समाजाचं. आम्ही दोघं एका ताटात, ती माझ्यापेक्षा श्रीमंत, त्याला 40 एकर जमीन, मला 40 एकर. शिंदगावचे शेवले घ्या, DN शेळकेची गडी बघा कशी गडी आहे DN शेळकेची. या सगळ्या लोकांना पानगाव मधले बघा, त्यांना मिळालं ना आम्हाला का नाही? मग ही भावना निर्माण झाली. हा तर माझ्यापेक्षा श्रीमंत आहे, हा चांगला आहे, हा रेड्डी आहे, आणि फक्त तो रेड्डी आहे म्हणून त्याला सवलत, आणि फक्त मराठा आहे म्हणून मला नाही का, तर माझ्या मराठ्यांना मिळतं.
याचा राजकारणात काय लाभ होईल बळवंतराव? राजकारणात
काही लाभ होणार नाही आम्हाला. फक्त आम्ही अजून राजकीय मागत नाही जरांगे साहेब, फक्त आम्हाला शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये हे आरक्षण आवश्यक. कारण का तुम्ही दुसऱ्या सगळ्याच काढा, मग ओबीसी कुणीच नाही.
आता याच्या विरोधात कोणीतरी कोर्टामध्ये जाणार आहे सदावर्ते
ते जाणार. अहो इतक्या विकृत बुद्धीचे लोक आहेत. तो हक्के धनगर समाजाचा आहे, तो काही ओबीसी मध्ये नाही, का ओरडतो काही कळत नाही. तो सदावर्ते, त्याला एससीचं रिझर्वेशन पहिल्यापासून आहे बिचाऱ्याला, त्याला काय दुखतंय काही कळत नाही. म्हणजे आमच्याकडे कॉज ऑफ ऍक्शन म्हणतात, तुम्ही विरोध करायला कारण काय? फक्त जलसी. तुम्हाला काही त्रास व्हायला का माझ्या रिझर्वेशनचा? हाकेला आणि सदावर्तेला कसलाही राग नाही, त्यांना कसलाही त्रास नाही. भुजबळचं समजू शकतो की आम्ही ओबीसीत चालल्यामुळं त्यांची संख्या कमी होईल, पण भुजबळ स्वतः आर्थिक दृष्ट्या जर बघितलं तर ओबीसी नाही.
भुजबळांनी सांगितलं की एखाद्या सरकारला अधिकार आहे का एका जातीला दुसऱ्या जातीत ढकलण्याचा?
रेड्डी समाज घातला तेव्हा कुठं झोपले होते का? रेड्डी समाजाला घातलं ओबीसी मध्ये तेव्हा झोपले होते का? ती जमलं ना, आम्ही मराठीच का जमत नाही तुम्हाला?
रेड्डी समाज गरीब नसताना त्याला ओबीसी टाकलं आणि मराठा
हा, आमच्यापेक्षा श्रीमंत आहे रेड्डी समाज, आमच्यापेक्षा श्रीमंत आहे. बघा लातूरचे गोजमुंडे, पिढ्यानपिढ्या वाडे बघा त्यांचे कसे आहेत ते, गोजमुंडेचे वाडे बघा,
तरी पण ते
DN शेळकेची गडी बघा, आमच्या शिनगावचे चेवलेचे वाडे बघा, त्यांची शेती बघा, पानगावचे रेड्डी बघा, रेणापूरचे अकनगिरे बघा. मी तोंड पाहते हे आमचे ते कष्ट करतात हे मान्य करतो. रेड्डी समाजासारखं शेतीमध्ये कष्ट कुणी करत नाही, कष्ट केले त्यांनी टिकवले,
ते त्यांच्या मेहनतीचं फळ आहे. बरोबर आहे,
मेहनतीचं फळ आहे, त्यांनी शेती टिकवली त्यामुळे त्यांचं कौतुक आहे. आपण त्यांना ओबीसीत घालतात. आणि 4-5 एकर शेती असलेल्या मराठी आला तर कोणतं
एक राजकीय प्रश्न विचारतो बळवंतराव, कुठेतरी जरांगेच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना बंदूक जरांगेच्या खांद्यावर ठेवून नेम फडणवीस धरला होता, खरं का?
नाही, असं मला वाटत नाही, असं होत नसतं. ते तुम्ही आंदोलन हे अभूतपूर्व होतं, अभूतपूर्व, ज्याच्या भाकरी आणि चटणी इथून गेले. जे लोकांना कोणी चल म्हणलं, आज औशाला 10 वर्षापूर्वी का 5 वर्षापूर्वी पंतप्रधान मोदीची सभा झाली होती. लोक पैसे देऊन आणावं लागले होते. तिथं मुलाखती घेतल्या, त्यांनी सांगितलं आम्हाला पंतप्रधानाच्या सभेला माणसं येत नाहीत. आज 5 दिवस इतके लोक तिथं बसून राहणे, हे कुणा स्वतःच्या चटणी भाकरी खा, नियमाचं पालन करत, तो चौक मोकळा करा रे पोरांनो म्हणल्या म्हणल्या 5 मिनिटात चौक मोकळा होत होता.
स्वतःच्या चटणी भाकरी आणून
हे त्यांचं कौतुक आहे. तो माणूस बदला नाही कशाला. चर्चा कोणासमोर केली? सगळ्या लोकांसमोर केली, मध्ये जाऊन केली नाही.
मनोज जरांगे मॅनेज झाले असं वाटतं तुम्हाला?
अहो, जे जे नेते आतापर्यंत झाले ते गपचूप वर्षावर जाऊन चर्चा करायचे आणि मिटलं म्हणायचे. हा माणूस तिथंच बसला, मंत्रिमंडळाचे लोक तिथं आले आणि तिथं करायचं का रे पोरानो हा विचारणारा माणूस हा कधी मॅनेज होत नसतो. कुणाच्या डोक्यानं ह्यांना बंदूक ठेवून ह्यांनी करून बघितले ना, ह्यांनी कधी लोक गोळा करावे ना एवढे, कुणी करावं.
बरं बळवंतराव, एक प्रश्न, बळवंतराव मला एक प्रश्न विचारायचा, या आरक्षणाचा फायदा हा जो निर्णय घेतला सरकारनं, GR काढला, तो GR खरा आहे?
खरं आहे, आम्हाला GR काढायची गरजच नाही.
अगदी खरा आहे.
आम्ही ओबीसी आहोत, आमचे प्रमाणपत्र द्या म्हणले त्यांनी, आणि आम्ही ओबीसी आहोत,
पण ते प्रमाणपत्र द्यायला सुद्धा 25-25 हजार रुपये, 18-18 हजार रुपये मागवलेले, हे जरांगेने सांगितलेले.
आम्ही ओबीसी आहोत. मागायला असेल तिथं बूट घेऊन उभा टाकायचं,
हा
आपल्या हक्काचं आहे घ्यायचं, कुणाला गरज आहे त्यांनी घेईल. आता मला सांगा, मी वकील आहे, माझी कमाई चांगली आहे, 8 लाखाच्या वर आहे, मी घेणार आहे का त्याचा फायदा?
हा, नाही घेणार, नाही घेणार.
क्रीम लेअरच्या 8च आहे, ती कडक करा तुम्ही. का एक कळतंय, आज तुम्ही खेड्यात जाऊन बघा, जी शेतकऱ्याचे पोरं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायला जातात ते सकाळी जातात दप्तर घेऊन, जाताना माझी चटणी हा काय भाकर देते ती खाते, संध्याकाळी सकाळी उठल्या उठल्या आधी शेतावर जाते, शेतावर जाऊन बापाला थोडी मदत करते, 10ला दप्तर घेते, शाळेत जाते, 5ला आले की दप्तर घरी टाकते आणि दप्तर घरी टाकून बापाच्या मदतीला शाळेमध्ये जावं लागतंय. शनिवार रविवार जाऊन शेतामधले कामं करावे लागते, तूर काढावं लागते, सोयाबीन काढावं लागते, ही कामं करते. त्यांचा एक पाय शाळेत आणि एक शेतात आहे. अशा माणसाला तुम्ही गरजवत समजत नाही.
एक मग शेवटचा लोकल प्रश्न विचारतो बळवंतराव, खरंच अमित देशमुख, धीरज देशमुख माणसात आहेत असं लोक म्हणतायत, खरंच आहे?
No comment,
<laughs> नाही नाही, मग तुम्ही मॅनेज आहात का देशमुखाला?
यावर आता बोलणार नाही
हा
मी. काय म्हणतो, नो कॉमेंट.
हा,
काय आहे, मी रमेश कराडच्या इलेक्शन मध्ये दाखवले मी काय आहे.
नाही ते
तुमच्या साक्षीनं मांजरा कारखाना लढवताना मी दाखवले मी काय आहे.
रमेश कराडच्या विजयामध्ये,
कव्हेकरच्या बाजूने, कव्हेकरच्या बाजू नीट आहे का आता, कव्हेकरच्या बाजूने लढताना मी काय आहे ते दाखवले, प्रदीप राठोड लढताना मी काय आहे ते दाखवले. दुनिया काय म्हणते याची कधी पर्वा करत नाही, पण रोज उठून
कराडांच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे.
आहे. मग पण रोज उठून देशमुखाला शिव्या देणं हेही मला आवडत नाही, ते चांगलं दिसत नाही.
हा.
ते जे करतायत ते करतायत, जिथं चूक आहे ते चूक आणि ते चांगलं केलं ते चांगलं म्हणायची ताकद आपल्यात आहे.
बळवंतराव, आता हे आरक्षणाचा दिल्याचा फायदा येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतला काही मिळू शकेल?
आम्ही इलेक्शन राजकारणासाठी मागितलंच नाही ना.
हा.
मराठी हे कुणबी लोक, हे आरक्षण आम्हाला राजकीय नको. आमची संख्या जास्त आहे, आम्ही आलो तर निवडून गुन्हा निवडून, आम्हाला फक्त शिक्षणात आणि नोकरीत द्या आणि बढतीमध्ये द्या. जे की दुसऱ्या आता गोपीनाथराव मुंडेंनी त्यांचा समाज आरक्षणमध्ये काढला, पोलीसमध्ये किती भरती झाले बघा, पोलीस भरती त्याचे फायदे मिळाले. हे फायदे मिळणार आहे आणि ते गरजवंत मराठ्याला, गरजवंत कुणब्याला मिळावे असं माझं स्पष्ट मत.
बळवंतराव, एक प्रश्न शेवटचा विचारतो. हा मनोज जरांगे नावाचा व्यक्ती प्रत्येक समाजात एक जरांगे असावा असं तुम्हाला वाटतं का?
असावा, पण तो राहत नाही, प्रत्येकाला जरांगे होता येत नाही. आज इतके समाजाचे नेते झाले, समाज त्यांच्या पाठीमागे राहिला आणि मध्ये मॅनेज होऊन स्वतःच मोठे झाले आणि समाजाला सोडून दिलं.
हा.
एक अण्णासाहेब पाटील यांनी आत्महत्या केली, त्याच्यानंतर जरांगे, हे दोनच आहे, बाकी सगळे मॅनेज झाले आणि स्वतःचे घर मोठे करून घेतले.
बळवंतराव, एक प्रश्न मला आता सुचला की खरं तर आरक्षणाचं पहिलं मिशन हे छावाचे अण्णासाहेब जावळे पाटलांनी काढलं होतं 30 वर्षापूर्वी, मला आठवत आहे.
त्यामुळं
त्यांनी पहिला आवाज उचलला.
नाही, अण्णासाहेबाच्या आधी त्यांचं कौतुक आहे, त्यांनी आवाज उठवला होता.
मग अण्णा पाटलानंतर अण्णासाहेब जावळे पाटील. आता हे छावाचं शस्त्र जरांगेने उचललं एकेकाळी.
नो का, जो माझ्या मागणीसाठी निष्प्रहपणे काम करतो त्या मागे समाज उभा टाकतो.
हा.
समाजाच्या दुःख ओळखून त्या दुःखाला वेशीवर टांगून त्याच्यासाठी मागणी करतो तो समाजाचा नेता. आणि जो मग स्वतःचं पोट भरलं की गप बसतो, वर्षावर जातो, मिटिंग करतो, मिटलं, बंद दारात चर्चा करणारे लोक समाजाचे नेते असू शकत नाही. आणि जरांगेंनी आझाद मैदानावर हजारो लोकांच्या साक्षीनं चर्चा केली. मग शिंदे आयोगाचं असेल त्यांच्याशी केली, विखे पाटलाशी केली, ती खुलेआम सगळ्याच्या समोर केली आणि सगळ्याला विचारलं मंजूर आहे का रे. हा गुण मला त्यांचा काल आवडला आणि मी त्याचं कौतुक करतो.
बळवंतराव, येणारी महानगरपालिका, जिल्हा परिषद स्वबळावर लढणार लातूरमध्ये का युती करून?
तो निर्णय माझा पक्ष घेईल, मी एकटा कसा तो निर्णय घेऊ शकतो?
हा.
माझा पक्ष निर्णय घेईल.
पण तुमचं एक वैयक्तिक मत काय वाटतं तुम्हाला?
मला पक्षीय राजकारणाची किळस आलेली आहे.
हा.
मी लातूर आघाडी करून लढण्याच्या मूडमध्ये आहे. लातूरच हा विषय घ्यायचा, मुंबई पुण्याचं काही राजकारण, लातूर आघाडी करणार.
पक्ष म्हणजे तुमच्या आघाडी कोणत्या पक्षाचा येऊ शकतो?
सगळेच पक्षाचे ज्यांना लातूरचं हित करायचं आहे त्यांनी सोबत राहावं आणि आपण ते करू
लातूर आघाडीची घोषणा कधी आहे का झाली?
करू. सगळ्या मित्राशी चर्चा करतोय जे लातूर चालवण्यासाठी माझ्या 40-50 वर्षाच्या सहवासामध्ये ज्यांना लातूरचं हित कळालंय, मग ते काँग्रेसचे असो, पक्ष हितापेक्षा नेत्याच्या हितापेक्षा हा लातूरचा कारभार पाटलाच्या गडीहून बी नाही चालला पाहिजे आणि देशमुखाच्या गडीहून बी नाही चालला पाहिजे, तो लातूरच्या चावडीवर चालला पाहिजे, हा विचार घेऊन मी जातो.
धन्यवाद बळवंतराव, तुम्ही आम्हाला भरपूर वेळ दिला त्याबद्दल सकाळी सकाळी.
धन्यवाद.
आपल्या ओके.
धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.